Hello friends, welcome to Amicus Law Academy. District Judge Examination वीस पंचवीसची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि जवळजवळ एटी नाईन सीट्ससाठी अर्ज मागवलेले आहेत. खूप ह्यूज अपॉर्च्युनिटी आहे, मोठी भरती आहे आणि त्याचप्रमाणे हे फॉर्म फिलिंग प्रोसेस किंवा एकूणच प्रोसेसमध्ये जे काही आता चेंजेस व्हायला लागलेले आहेत, जसं की जजेस आणि ॲडव्होकेट्सचा फॉर्म एकत्र भरायची वगैरे अशी जी प्रोसेस नवीन आलेली आहे, अजून काही गोष्टी नवीन आलेल्या आहेत. या एकूणच सगळ्या गोष्टींमुळे कॅन्डिडेट्समध्ये फॉर्म भरताना बरेचसे कन्फ्युजन्स आहेत, बरेचसे प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर अकॅडमीतर्फे आम्ही प्रयत्न करतोय की प्रत्येक प्रश्नाला योग्य आणि समर्पक उत्तर आपण शोधावं. यासाठी कालच अकॅडमीतर्फे एक फॉर्म कसा भरावा याविषयी एक सेमिनार पण घेतला गेलेला होता आणि या सेमिनारला मिळालेल्या ह्यूज रिस्पॉन्सबद्दल we are thankful to all the candidates. पण झालेलं असं आहे की काही गोष्टी अजूनही सेटल झालेल्या नाही आहेत फॉर्म फिलिंगच्या. त्या कालही मी सांगितलेल्या होत्या की काही गोष्टी या पेंडिंग ठेवाव्या लागतील आपल्याला ॲज ऑफ नाव आणि अजूनही त्या पेंडिंगच आहेत. पण इन the mean time जे अपडेट्स आम्हाला मिळालेले आहेत, आज सुद्धा अनेक लोकांमार्फत रजिस्ट्रीमधून काही इन्फॉर्मेशन मिळवली गेली, त्यातून जे काही प्रश्न निर्माण झाले आणि कालची चर्चा, या सगळ्यातून काही ठराविक एफ ए क्यूज जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत, जे प्रत्येकाला पडणारे प्रश्न आहेत आणि त्याची क्लॅरिटी देण्यासाठी आपण थोडक्यात हा व्हिडिओ बनवलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी सगळ्या कॅन्डिडेट्सना हे अश्युअर करतो की इलिजिबिलिटीबद्दल घाबरू नका. एखादी चूक इकडं तिकडं झालेली आहे, बाय अँड लार्ज इलिजिबिलिटीचा प्रॉब्लेम कोणाला येणार नाही जर मेजर चूक नसेल तर. ओके, तर काय महत्वाचे प्रश्न आहेत हे आपण आता बघूया. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा प्रश्न परत एकदा इलिजिबिलिटी वर येतो. इलिजिबिलिटी वकील, जज आणि एपीपी तीनच लोकांना इलिजिबल केलेलं आहे. प्लस चौथी एक कॅटेगरी आणलेली आहे, that is the disabled candidates. मग याच्याबरोबरच अनेक प्रश्न हे जे निर्माण होतात की कंझ्युमर कोर्टाचे जज, फॅमिली कोर्टाचे जज, स्पेशल पीपी जे लॉ ऑफिसर कंपनीमध्ये कंपनीचंच काम करतात, अपियर व्हायची ज्यांना परमिशन नाही, जे लॉ ऑफिसर कंपनीमध्ये कंपनीचं काम करतात पण अपियर होतात कंपनीमार्फत, जे लॉ ऑफिसर कंपनीमार्फतही अपियर होतात आणि बाकीच्याही केसेस चालवण्याची परमिशन आहे, जे लॉ ऑफिसर पोलीसमध्ये आहेत आणि अशाच पद्धतीचा ज्यांचा प्रोफाईल आहे, हे सगळे जे प्रश्न निर्माण होतात आणि डिफेन्स काउन्सिल्स यांचाही जो प्रश्न निर्माण होतो, तर यांचं काय उत्तर आहे? तर जी काही माहिती आम्हाला मिळालेली आहे त्याप्रमाणे फॅमिली जजेस हे इतर जजेस सारखेच इलिजिबल होतील असं दिसतं, पण कंझ्युमरचे जे जजेस आहेत त्यांना इलिजिबल केलेलं नाही. आता प्रश्न हा, जे बाकीचे लॉ ऑफिसर्स, डिफेन्स काउन्सिल्स वगैरे हे राहतात, यातलं एक सांगतो मी की स्पेशल पी पी जे आहेत त्यांना वकिलांसारखंच ट्रीट केलं जाईल अशी एक माहिती आहे. त्यामुळे स्पेशल पी पीने असं काही वेगळं समजू नये, ॲज अ प्रॅक्टिशनर ते फॉर्म भरू शकतील. आता हे बाकीचे जे लॉ ऑफिसर्स आहेत, वेगवेगळी कॅटेगरी जी आपण बोललो, त्यांच्यासाठी काय आहे, तर त्यांच्याबद्दल अशी माहिती मिळालेली आहे की त्या सगळ्यांनी फॉर्म भरलं पाहिजे आणि फॉर्म भरल्यानंतर इलिजिबिलिटी कमिटीच्या वेळीच ते सगळं काही सेटल होईल. थोडक्यात काय आहे, कुठं ना कुठं अजून बरंचसं क्लिअर आहे, पण कुठं ना कुठं अजून थोडीसं क्लॅरिटी नाही आणि केस टू केस इलिजिबिलिटी सुद्धा बघितली जाऊ शकते, त्या माणसाला किती एक्सपिरियन्स आहे, कशा आहे यावरून. त्यामुळे माझं सजेशन आहे की हे जे काही प्रकार आहेत, डिफेन्स काउन्सिल, लॉ ऑफिसर्स, वेगवेगळे स्पेशल पी पी, या सगळ्यांनी फॉर्म हा सबमिट कसा होईल यावर फोकस केला पाहिजे. थोडक्यात काय, फॉर्म हा भरलाच पाहिजे online. Okay, next F A Q, change in name आणि जुनं नाव नवीन नाव याच्याबद्दल थोडक्यात असं आहे की <clears throat> ज्यांचं गॅझेट झालेलं आहे त्यांनी नवीन नावानं रेकॉर्ड करायचा आहे, फॉर्म भरायचा आहे आणि नोटिफिकेशन क्लॉज जो फॉर्ममध्ये म्हटलेला आहे तिथं गॅझेट टाकायचं आहे. आता असंही झालेलं असेल बऱ्याच लोकांचं की शक्यतो मॅरिड जे लेडी आहेत, आधीचं नाव एक आहे, नवीन नाव एक आहे आणि त्यांनी मॅरेज सर्टिफिकेटचे डिटेल किंवा तिथं नंबर वगैरे टाकला असेल, नो इश्यू, फॉर्म सबमिट होईल. नंतर आपल्याला गॅझेट केलेलं आहे का हे विचारलं जाईल, गॅझेट मागितलं जाईल. याचं उत्तर मग काय आहे सरळ सरळ, तर गॅझेट ज्यांचं आहे त्यांनी नवीन नावाने फॉर्म भरा, गॅझेट ज्यांचं नाही त्यांनी जुन्याच नावाने फॉर्म भरा, भले आत्ता तुमचं रेकॉर्डवर कोणतंही नाव असू दे. आणि इमिजिएट गॅझेटसाठी ऍप्लिकेशन करा, कदाचित होऊन सुद्धा जाईल इलिजिबिलिटी लागेपर्यंत गॅझेट. आणि नोटिफिकेशनच्या ठिकाणी जर मॅरेज सर्टिफिकेटचा नंबर वगैरे टाकलेला असेल चेंज इन नेमच्या ठिकाणी, तर I would suggest correction, एक मेल टाकायला लागेल की या फॉर्ममध्ये असं असं आहे, पण गॅझेटच्या ठिकाणी मी मॅरेज सर्टिफिकेटचा नंबर टाकलेला आहे, मी गॅझेटला अप्लाय केलेला आहे, एवढं माझं करेक्शन ऍक्सेप्ट करावं, एक मेल करणं गरजेचं आहे. स्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन आहे असं हे कळलेलं आहे, त्यामुळे हे स्ट्रिक्टली फॉलो करा. पुढचा प्रश्न आहे तो केसेस देण्याचा. काल पण हा बऱ्याच लोकांनी प्रश्न रेज केलेला होता आणि मला कालपासूनही असंच वाटत होतं. तर एपीपी जे आहेत आणि जजेस जे आहेत, सॉरी वकील जे आहेत, जजेसनी तर केसेस देण्याचा प्रश्नच येत नाही. मागच्या केसेस जो आहे <clears throat> एपीपींचा प्रश्न मोठा आहे. एपीपी सात वर्ष एपीपी जरी असतील सर्व्हिसमध्ये इलिजिबल, सात वर्ष सर्व्हिस भरल्यावर जरी इलिजिबल होत असतील तरी त्यांनी मागच्या तीन वर्षाच्या केसेस देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
आणि हीच इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. त्यामुळे एपीपींनी आपल्या केसेस या द्यायच्या आहेत. आता इथं प्रश्न असा आहे की एखादे ज्युडिशियल ऑफिसर, जज असतील, तीन वर्ष ज्युडिशरीमध्ये आहेत, चार वर्ष प्रॅक्टिसमध्ये आहेत, असं मिळून सात वर्ष इलिजिबिलिटी होते. तर मागच्या तीन वर्ष त्यांनी कोणती केस चालवलेली नाही, त्यांनी केस द्यायची गरज नाही. एखादे जज साहेब आहेत, दोन वर्ष डायसवर बसलेले आहेत, पाच वर्ष प्रॅक्टिसमध्ये होते, अशी सात वर्ष इलिजिबिलिटी होत असेल, याचा अर्थ मागच्या तीन वर्षात त्यांनी केस चालवलेली आहे, ते डिटेल देणं गरजेचं आहे. सेम पीपींसाठी आहे, पीपींनी आत्ता सुद्धा देणं गरजेचं आहे. एखादे पीपी दोन वर्ष आत्ता आहेत, पाच वर्ष ते प्रॅक्टिशनर होते, दोन वर्ष पीपी आहेत, तर मागच्या तीन वर्षांमध्ये एक वर्ष जे आहे त्यांच्या केसेस त्यांनी प्रायव्हेट वकील म्हणून जे असतील, खाजगी वकील म्हणून ज्या केसेस चालवल्या त्या सुद्धा देता येतील, दोन वर्ष पीपी म्हणून चालवल्या त्या सुद्धा देता येतील. एकूण काय, मागच्या तीन वर्षामध्ये ज्या कोणी केसेस चालवलेल्या आहेत त्या सगळ्यांनी केसेस देणं गरजेचंच आहे. पुढचा प्रश्न आहे की आता फॉर्म बरोबर काय पाठवायचं वगैरे हे सगळं क्लिअर झालेलं आहे. फॉर्मची प्रिंट पाठवायची का नाही? फॉर्मच्या प्रिंटबद्दल असं आहे की फॉर्मची प्रिंट पाठवायची गरज नाही. ॲडमध्येही तसंच आहे की फॉर्मची प्रिंट पाठवायची गरज नाही. पण आता पाठवायला पाहिजे का नाही या प्रश्नावर जर आपण आलो तर माझं सजेशन आहे की फॉर्मची प्रिंट पाठवलेली बरी, कारण फॉर्म सबमिट केल्यानंतर त्यातल्या काही काही गोष्टी चेंज व्हायला लागलेल्या आहेत असंही दिसतं टेक्निकली. त्यामुळं जी प्रिंट असेल एक प्रिंट काढा, प्रिंट चेक करा आणि फॉर्मची प्रिंट पाठवलेली बरी असं माझं सजेशन आहे. जर काही पाठवायलाच पाहिजे असं विचारलं तर it is not necessary as per the rules. पुढचा प्रश्न, केसेस कोणत्या देऊ? रेव्हेन्यू देऊ का, रेराच्या देऊ का, कंझ्युमरच्या देऊ का, इकडच्या देऊ का, तिकडच्या देऊ का? पहिलं प्रेफरन्स हे सिव्हिल कोर लिटिगेशनला द्या, J M F C, appellate court, senior division. Civil आणि क्रिमिनलचं मिक्सचर असावं कोर लिटिगेशन. त्या नाही भरल्या दहा तर कुठेही तुम्ही जा इकडं तिकडं, हे चालेल, हे माझं सजेशन आहे. अदरवाईज केसेसमध्ये कोणत्या द्यायच्या आणि कोणत्या नाही द्यायच्या याबद्दल कोणतंही रूल नाहीये. समजा एखाद्याकडे कंझ्युमरमधलेच दहा केसेस आहेत तीन वर्षातल्या, that is also okay. केसेसच्या कॅटेगरीबद्दल, कोणासमोर अपिअर झालं याबद्दल कोणताही बाद नाही, कोणत्याही केसेस आपण देऊ शकतो. आता रिटर्न, आपलं जे काही इन्कम आहे ते दाखवणं कितपत गरजेचं आहे, मॅन्डेटरी आहे का? आपलं जे रिटर्न आहे, I T returns, हे काही मॅन्डेटरी नाहीये, पण विचारलं काय आहे फॉर्ममध्ये की तुमचं इन्कम काय आहे, तुमचं इन्कम कुठं लिहिलंय आणि त्याप्रमाणे काय आहे हे काही सांगितलेलं नाही. त्यामुळं सिंपल प्रश्न आहे की आपलं अर्निंग काय आहे, तीन वर्षातलं आपलं अर्निंग लिहा. भले आपण इन्कम टॅक्स भरू दे, I T returns भरू दे, नाही भरू दे, आपलं जे काही अर्निंग आहे साधारणपणे ते लिहा. ज्यांनी इन्कम टॅक्स भरलेला आहे त्यांनी इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये जे दाखवलेलं आहे ग्रॉस इन्कम ते लिहायला पाहिजे. कॅरेक्टर सर्टिफिकेट हा जो प्रश्न पुढचा प्रश्न आहे, कोणाचा घ्यायचा, काय घ्यायचं, हे जे चालू आहे यामध्ये आपल्याशी रिलेटेड नाही, म्हणजे आपला रिलेटिव्ह नाही आहे, फॅमिली मेंबर नाही आहे असा माणूस चालेल. तसं तर मग वकील सुद्धा चालतील, पण what I suggest, वकील जज सोडून द्या, आपले युनिव्हर्सिटी कॉलेज हे सोडून द्या, आपल्यांना जे माहिती असतील त्यांच्यापैकी कॉलेजचे प्रिन्सिपल आहेत, डॉक्टर आहेत, सी ए आहेत, सी एस आहेत, एखादा गॅझेटेड ऑफिसर आहे, यांचे घेऊन ठेवा कॅरेक्टर सर्टिफिकेट. रादर आत्ता फक्त त्यांची नावच द्यायची आहेत. आत्ता शक्य झालं तर कॅरेक्टर सर्टिफिकेट घेऊन ठेवा, कारण उद्या काही दिवसांनी चार सहा महिन्यांनी ते कुठेतरी शिफ्ट झाले वगैरे हा प्रश्न उद्भवू नये. कॅरेक्टर सर्टिफिकेटचा फॉर्मॅट जो आहे तो दिलेला आहे. तर हे काही महत्त्वाचे प्रश्न होते. एक अजून एक नेहमी सांगतो मी की प्रिंट काढल्यानंतर फॉर्म चेक करा, करेक्शन असेल तर मेल करा, दुसरा नवीन फॉर्म भरू नका. तर लक्षात ठेवा की आता फॉर्म बरोबर काहीही पाठवायचं नाही. फॉर्मची प्रिंट पाठवली तर बरे होईल, हे माझं सजेशन आहे. रूलप्रमाणे तेही गरजेचं नाही आहे. चलन आणि एपीपींनी जर काही सँक्शन घेतलं असेल, एनओसी घेतली असेल ते आणि डिसेबलचे डॉक्युमेंट, एवढंच फॉर्मच्या सोबत पाठवायचं आहे. जर फॉर्म पाठवला तर, फॉर्म नाही पाठवला तर हे तीनच प्रकारचं हे पाठवायचं आहे. एका एनव्हेलॉपमध्ये ते सगळं दिलेलं आहे. तर सरते शेवटी माझं इन्सिस्टन्स हे आहे की फॉर्म तुमचा कसा भरला जाईल हे बघा. एखादी गोष्ट तुम्हाला पटलेली नसेल, एखादी गोष्ट बरोबर आहे असं तुम्हाला वाटत नसेल तरी सुद्धा ती मेन्शन करा आणि फॉर्म सबमिट करा. प्रोसेसमध्ये जा, इलिजिबिलिटी नंतर डिसाईड होणार आहे. ॲटलिस्ट त्यावेळी असं वाटायला नको की आपण फॉर्म भरला असता तर इलिजिबल झालो असतो. त्यामुळे फॉर्म असू दे, let us see what happens later. काही चुका फॉर्ममध्ये तुमच्या निदर्शनाला आल्या तर मेल करून ठेवा आणि या कामी अजूनही काही शंका असेल तर अकॅडमीला फोन करा. अकॅडमीने Form Filling आणि डीजेच्या प्रोसेसबद्दल एक हेल्प डेस्क सुरू केलेला आहे आत्ताच, तो फॉर्म भरण्याच्या दिनांकापर्यंत चालूच राहणार आहे. So with that I end. परत एकदा हेच सजेस्ट करतो की फॉर्म हा भरा.